नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील घटक राज्य, त्यांच्या राजधान्या आणि एकूण जिल्हे आणि अधिकृत भाषा पाहणार आहोत. चला तर पहिलं राज्य आहे आपलं आंध्र प्रदेश. राजधानी अमरावती, जिल्हे सव्वीस आणि अधिकृत भाषा तेलुगू. पुढचं राज्य आहे अरुणाचल प्रदेश. राजधानी इटानगर, जिल्हे सव्वीस, अधिकृत भाषा इंग्रजी. आसाम, राजधानी दिसपूर, जिल्हे पस्तीस आणि अधिकृत भाषा आसामी, बंगाली आणि बोडो. राज्य बिहार, राजधानी पटना, जिल्हे अडोतीस आणि अधिकृत भाषा हिंदी आणि उर्दू. पहा, पाचवं राज्य आहे छत्तीसगड. छत्तीसगडची राजधानी आहे रायपूर. छत्तीसगडमध्ये जिल्हे आहेत तेहतीस आणि अधिकृत भाषा आहे हिंदी आणि छत्तीसगडी. पुढचं राज्य आहे गोवा. राजधानी आहे पणजी. गोव्यामध्ये दोन जिल्हे आहेत आणि अधिकृत भाषा आहे कोकणी. पुढचं राज्य आहे गुजरात. राजधानी गांधीनगर, जिल्हे तेहतीस आणि भाषा आहे गुजरातची गुजराती. पहा, पुढचं राज्य आहे हरियाणा. हरियाणाची राजधानी आहे चंदीगड, जिल्हे बावीस आणि अधिकृत भाषा आहे हिंदी. पुढचं राज्य आहे हिमाचल प्रदेश. राजधानी आहे शिमला, त्यामध्ये जिल्हे आहेत बारा आणि हिमाचल प्रदेशची अधिकृत भाषा आहे हिंदी. यामध्ये पुढचं राज्य पहा झारखंड. झारखंडची राजधानी आहे रांची. झारखंडमध्ये चोवीस जिल्हे आहेत आणि त्याची अधिकृत भाषा आहे हिंदी. पहा, पुढचं राज्य आहे कर्नाटक. कर्नाटकची राजधानी आहे बेंगळुरू, जिल्हे आहेत एकतीस आणि भाषा आहे कन्नड. पहा, पुढचं राज्य आहे केरळ. केरळची राजधानी आहे तिरुअनंतपुरम. केरळमध्ये जिल्हे आहेत चौदा आणि त्याची अधिकृत भाषा आहे मल्याळम. पुढचं राज्य पहा मध्य प्रदेश. राजधानी आहे भोपाळ. मध्य प्रदेशमध्ये पंचावन्न जिल्हे आहेत आणि मध्य प्रदेशची भाषा आहे हिंदी. पुढचं राज्य पहा महाराष्ट्र. महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई. महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे आहेत आणि त्याची अधिकृत भाषा आहे मराठी. पहा, महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे आहेत. पुढचं राज्य आहे मणिपूर. मणिपूरची राजधानी आहे इम्फाळ, जिल्हे सोळा आणि भाषा आहे मणिपुरी. पुढचं राज्य आहे मेघालय. जिल्हा राजधानी आहे शिलाँग, जिल्हे आहेत बारा आणि अधिकृत भाषा आहे इंग्रजी, खासी आणि गारो. पुढचं राज्य पहा, राज्य आहे मिझोराम. मिझोरामची राजधानी एझॉल. मिझोराममध्ये अकरा जिल्हे आहेत आणि मिझोरामची अधिकृत भाषा आहे मिझो आणि इंग्रजी.
पुढचं पहा नागालँड, राजधानी आहे कोहिमा, सोळा जिल्हे आहेत नागालँडमध्ये आणि त्याची अधिकृत भाषा आहे इंग्रजी. पुढचं पहा राज्य आहे ओडिसा. ओडिसा राज्यामध्ये भुवनेश्वर, जिल्हे आहेत तीस आणि भाषा आहे ओडिसा. पुढचं राज्य आहे पंजाब. पंजाबची राजधानी आहे चंदीगड. पंजाबमध्ये तेवीस जिल्हे आहेत आणि भाषा आहे त्यांची पंजाबी. पहा पुढचं राज्य आहे राजस्थान, राजधानी आहे जयपूर. राजस्थानमध्ये पन्नास जिल्हे आहेत आणि भाषा आहे हिंदी. पुढचं राज्य पहा सिक्कीम, राजधानी गंगटोक, जिल्हे आहेत सहा आणि भाषा आहे नेपाळी, हिंदी आणि इंग्रजी. पुढचं राज्य पहा तमिळनाडू, राजधानी आहे चेन्नई. तामिळनाडूमध्ये अडतीस जिल्हे आहेत आणि भाषा आहे तमिळ. पुढचं राज्य पहा तेलंगणा. तेलंगणामध्ये तेलंगणाची राजधानी आहे हैदराबाद, जिल्हे आहेत तेहतीस आणि भाषा आहे तेलुगू आणि उर्दू. पहा त्रिपुरा, त्रिपुराची राजधानी अगरतळा, आठ जिल्हे आहेत आणि त्रिपुराची भाषा आहे बंगाली, कोकबोरॉक. पुढचं राज्य पहा उत्तर प्रदेश, राजधानी आहे लखनौ, त्यामध्ये जिल्हे आहेत पंच्याहत्तर आणि पहा भाषा आहे हिंदी आणि उर्दू. पुढचं राज्य आहे उत्तराखंड. उत्तराखंडची राजधानी आहे देहरादून. उत्तराखंडमध्ये तेरा जिल्हे आहेत आणि भाषा आहे हिंदी आणि संस्कृत. पुढचा प्रश्न पहा. पुढचं राज्य पहा पश्चिम बंगाल, राजधानी आहे कोलकाता, तेवीस जिल्हे आहेत आणि भाषा आहे बंगाली आणि नेपाळी.